श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची मार्गशीर्ष व्रत कथा श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीची व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीचे अनेक नारे आहेत अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूत असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यान ध्यानी घ्यावे अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भार भारतातली सौराष्ट्र देशात घडलेली आहे ते तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे त्याचे भद्रस्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्याला ऐकून आठ आपत्ती होते सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या राजा राणी राणीने कन्येचे नाव हो श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादीने पहावे त्यांना त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी व्र वस्त्रे लिहाली आधारासाठी काठी हाती घेतली काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहता चिद्दाशी पुढे आली तिने मातारी म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कोठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दाशी म्हणाली राणी साहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतीलच तुला या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला था म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडण होत होती नवरा तिला मारहाण करीत ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ही अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने हे व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले या लक्ष्मी या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करेन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा मी टाकणार नाही म्हातारीने दाशीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत ते निघाली तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील माते म्हातारीला पाहत अस संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आली इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मी तिथे न थांबता स्वस्थानी जाण्यास ठरविले राणीचा महा सोडून मातारी निघणार तोच एक मुलगी लगबगिनी बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन मातारीला नमस्कार केला <coughs> निकळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पाया पडते राज करने ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाल्याला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दाशीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दाशी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या शांबालानेही भक्तीभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकर शांबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या राजाचा मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रतेच्या प्रभावाने तिचा संसार सुखी समाधानाने चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस या दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रस्रावाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळतही होता एक दिवस भद्रस्रावला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जा जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप जमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दाशी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दाशी धावत महालात गेली राजाला राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवला भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावायचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावायाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरज चंद्रिकेला आनंद गगनात मावीना घाईघाईने तिने हंड्यावरची धाकण काढली आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हते होते फक्त कोळशे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळशे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रस्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचा भोग सुटत नव्हता सुरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मिटा कुटीला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडूनही लक्ष्मीव्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावी गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज प्रा राज्य प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबालेने बालेचे भावे तसे स्वागत कोणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्याबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मला धराने शांबालेला विचारले माहेरून काय आणलं शांबालेने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले हो मला धराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मलाधाराने धराने चक्कीत होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ आळणी मलाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला आळणी वळले मग शांबाल्याने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थ ते मिसळतात बेचव अन्नालाही चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पत शांबाला पतीला म्हणाली मला धरालाही ते तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी कृपा प्रसन्न होईल त्यांच्यावर कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने नये नित्यनेमाने श्री महालक्ष्मीचे व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची कथा कहाणी गुरुवारची सपूळ संपूर्ण ॐ महालक्ष्मीं नमः ॐ शान्ति शान्ति शान्ति